हाय नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग.
मीठ कुठं आहे? मीठ चटणी
उठले का सगळे? ही काय हित आहे?
चटणी
ही काय चटणी तिकडच असेल की, चटणी हिथं कशाची आहे? तर चला भावा बहिणीनं चालल्यात मस्त पैकी चुलीवर भाकरी.
उलताना.
हो का भाकरी, बाजरीच्या भाकरी. हे काय दिसतात का? चुलीवर भाकरी केल्या. आणि आज काय झालंय बर का, आबाळच आलंय आज. नाही दोन तीन दिवस झालं नुसतं आबाळ आहे आबाळ. काय झालंय आणि काय नाही देव जाण. चुलीवर केल्या भाकरी मस्त पैकी. पोरींची शाळेत जायची तयारी चालली. झाल्या भाकरी आता माझ्या बाजरीच्या भाकरी. तर चला म्हणलं मस्त पैकी एखादा हेडीव काढावा. ए अपूर्वा, चहा ठेवायला होते ना पोरींना. शाळेत जायची तयारी चालली त्यांची. मोठ्या मोठ्याल्या भाकरी करत असते मी, तवा भरून. <laughs> झाली आता भाकरी. ए अपूर्वा, अपूर्वा, किती हाका मारल्या तरी येऊ सुद्धा देत नाही त्या पोरी. काय सांगायचं. शिवण्याने तोडल्यात फुलं गजरा ओवायला. ही काय आता लय मोठी इतकीच फुलं निघते ते भाऊ बहिणीनं, आणि गजरा लावायच्या नावाने बॉम्ब.
झणझणीत कालवण भाकर चुलीवर खायला एक नंबर लागतंय, तुम्हाला तर माहितीच असेल. ही काय फुलं किती तोडून आणले ती, आता गजरा ओवायचा आहे याचा. एक गुलाबाची फुलं, <laughs> ही फुलं आणले ती शिवण्याने तोडून गजरा ओवायला. हे काय, वाव काय वास येतोय मस्त. गजरा ववते ना आता छान छान गजरा. भाकरी भाजल्या तेवढा. ए अपूर्वा, तिला म्हणाव चहा ठेव एक कप माझ्या पुरता.
बर बर मम्मी,
हो
मला बारका कर एक गजरा ना आपू दिला मी.
मोठा करू होय. बघितलं का आबाळी आलंय. हे काय भाकरी केल्या मस्त पैकी, आता दाखवते तुम्हाला. आता गजरा ओवायचा आहे चुलीवर झणझणीत. चुलीवर मस्त लागते जरा भाकरी खायला. हे काय बाजरीच्या भाकरी आहे का. बाहेर तर आबाळ आलंय चांगलं, हे का दिसलं का.
फुल गुलाब शिवण्याने आणले ती तोडून फुलं, दोघीला दोन लावाय. आता पिया तर काय लावत नाही हो का. गुलाबाची फुलं दोन कलरचं फुल आहे. ठीक आहे. उरक की शाळेचं, शाळेत नाही जायचं काय? काय पियाने कालवण केलं काय तिकडं?
थोडीशी उसळ केली तिच्या पुढे.
त्याच्यापुरतीच केली बाई. कुंद्याची फुलं, मोठा लट गजरा होईल आता त्याचा. बाजारच नाही आणला, कालवणाला आणावं लागेल काहीतरी. कालवणाला ही बाजार असला घरात तर होत या कालवण ती. किलबिल किलबिल पक्षी बोलती. कसं आबाळ आलंय. झाल्या भाकरी देते पोरींला गजरा ओवून. ते काय दोरा हे आणून ठेवलाय पोरीन तिथं. कशी येत भाऊ बहिणीनं फुलं बघा, कुंद्याची फुलं आहेत कुंद्याची.
बहुती फ गजरा त्यांना. चांद की चांदनी आसमा की परी. बघा फुलं. भरला का डबा?
हा.
चहा ठेवला का त्याने? आ खालची की खालची ती जाड आहे जरा, ते शेवटची भाकर केली.
पुढे. मम्मी, आमचा पास संपलाय, पैसे आहेत का तुझ्याकडं?
आता माझ्याकडे कशाचे पैसे आहेत? पाच संपले.
वीस रुपये लागले.
रात्री मीच वीस रुपये त्या डावर मधले.
ते माझंच होतं.
तुझ्याकडे कुठलं आलं?
पप्पानी काल दिलं ते तिकीट ठेवलं.
बघायचं बॅग मध्ये हे बघ आहे का?
नाही ना, तू सांगायच्या आधीच बघत नाही.
<laughs> मग नसतेल नसतेल मग. मग आता
मग तेच ना, मग आम आमचा आज पास भेटन. काल दिलं ना बदला.
दिला माझ्यापाशी नाहीत ना आता पैसे. गजरा आज मीच लावते गजरा. लावू नाही तर नका का लावा ह्या पोरी. एवढा भारी गजरा केला तरी लावत नाही त्या. हो का, किती मस्त फुलं आहे ती. खास गजऱ्यासाठी तर झाडं लावले ती फुलांची, पण ह्यांना काय नाही. काय कोट्या घेऊन घरात ठेवाव्या का म्हणावं.
कसले फोटो?
कणग्या ह्याच कणगीला भेटना गहू बाजरी
<laughs>
धान्याच्या कोट्या.
आलं टाकची हात गाय. चला भावा बहिणीनं ववते आता गजरा. मस्त जेवले का तू?
नाही, भाकर खाते.
ते टोपलं घेऊन जा, ये भाकरी ठेवू एका व्यक्ती आणि तिकडे टोपलं न्याजा. चला भावा बहिणीनं चाललाय मग आता गजरा ओवायचा. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या देवामध्ये. आबाळ आलेले आबाळ. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. हे काय हिचं चाललंय भाकरी खायचं काम. टोपलं घेऊन जा, टोपलं घेऊन जा घरात.
या सगळ्यांनी भाकर.
मी ओवते आता गजरा. हे काय छान असा मस्त पैकी. Bye bye.